राज्यात जरी कमळ फुललं असलं तरी कोल्हापुरात मात्र बंटी पाटलांचाच दबदबा कायम राहणार का? बहुमताचा आकडा गाठूनही भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी कोल्हापुरात काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट एकत्र येणार का? आणि सतेज पाटलांच्या त्या एका गूढ वाक्याचा नेमका अर्थ काय होता? Kolhapur महापालिकेच्या सत्तेच्या सारीपाठावर नेमका कोणता राजकीय भूकंप होणार आहे, जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. पडद्यामागे काय सुरू आहे हे सध्या जाहीर करता येणार नाही असं म्हणत सतेज पाटलांनी सस्पेन्स चांगलाच वाढवलाय. कोल्हापुरात वरकरणी महायुती सत्तेत येईल असं वाटत असलं तरी पडद्यामागे मोठ्या हालचाली सुरू आहेत. Kolhapur महापालिकेत सत्तेसाठी एक्केचाळीस नगरसेवकांची गरज आहे. महायुतीकडे हा जादुई आकडा असला तरी राजकारणात जे दिसतं तसं नसतं, हेच कोल्हापुरात पुन्हा एकदा सिद्ध होण्याची चिन्ह आहेत. याला कारण ठरलंय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी केलेलं एक सूचक विधान. सतेज पाटील म्हणालेत की पडद्यामागे नेमकं काय सुरू आहे हे सध्या जाहीर करता येणार नाही. त्यांच्या या एका वाक्याने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना उधाण आणलंय. या विधानाचा थेट संबंध आता मुंबईतील राजकीय घडामोडींशी जोडला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई महापालिकेच्या सत्तेच्या वाटपावरून भाजप आणि शिंदे गटात काहीशी नाराजी असल्याची चर्चा आहे. जर मुंबईत शिंदे गटाला डावललं गेलं किंवा तिथे युतीत काही बिघाड झाला तर त्याचे थेट पडसाद कोल्हापुरात उमटण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीत कोल्हापुरात एक नवीन आणि धक्कादायक समीकरण आकाराला येऊ शकतं, ते म्हणजे काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट यांची युती. या संभाव्य युतीचं गणित असं आहे की कोल्हापुरात काँग्रेसकडे चौतीस नगरसेवक आहेत आणि शिंदे गटाकडे पंधरा नगरसेवक आहेत. जर हे दोन पक्ष एकत्र आले तर त्यांची एकूण संख्या एकोणपन्नास होते, जी बहुमताच्या एक्केचाळीस या आकड्यापेक्षा खूप जास्त आहे. म्हणजेच जर सतेज पाटील यांनी आपली जादू चालवली आणि शिंदे गटाने साथ दिली तर महायुतीचं कोल्हापुरात सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न भंगू शकतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या इतर नेत्यांनी पूर्ण ताकद लावूनही सतेज पाटील यांनी काँग्रेसला एक हाती चौतीस जागा मिळवून दिल्या, हे त्यांचं मोठं यश मानलं जात आहे. त्यामुळे आता कोल्हापूरची सत्ता ही केवळ स्थानिक राहिली नसून ती मुंबई आणि राज्याच्या राजकारणाशी जोडली गेली. आता सतेज पाटील पडद्यामागून नक्की कोणता गेम करणार आणि एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार याकडे कोल्हापूरकरांचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापुरात सतेज पाटील आणि शिंदे गट एकत्र यायला हवेत का, की महायुतीचीच सत्ता यायला हवी? तुमचं मत आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि थोडक्यातला सबस्क्राईब करा.